नमस्कार मित्रांनो, आपले RK Rasoi Ghar या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे स्वागत आहे. इथे तुम्हाला मी भरली मसाला वांगी ही रेसिपी हिरव्या वांग्याची दाखवत आहे. तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि ही रेसिपी घरी तुमच्या ट्राय करा.
दुसरा हात बुडून आणलं ना मी.
या रेसिपीमध्ये वांग्याची रस्सेदार, झणझणीत, तरीदार, मसालेदार अशी ही भाजी आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप तुम्हाला काय काय टिप्स, त्याचे बेनिफिट्स हे काय आहे, हे सगळं तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळणार आहे.
थांब ना, आणतो ना परत ना.
तरी तुम्ही ही रेसिपी तुमच्या घरी माझ्या पद्धतीने ट्राय करा अशी आशा करते, कारण आमच्या सर्वांच्या घरी ही रेसिपी आठवड्यातून एकदा तरी बनवली जाते.
दुसरा हात बुडून आणलं ना मी.
आणि आमच्या गा आमच्या शेजारी पण, शेजारी मला सगळीकडे ही रेसिपी आवर्जून बनवली जाते, प्रत्येकाच्या घरी बनवली जाते शक्यतो. तर ही रेसिपी कशी वाटली ते आवर्जून तुम्ही हे करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आपले चॅनल RK Rasoi Ghar.
थांब ना, आणतो ना परत ना.
धन्यवाद.